आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी दुःखद घटना घडली. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे अर्थखातं होतं असे अजितदादा पवार यांचं आज बारामतीमध्ये विमान लँडिंग होत असताना त्या दरम्यान अपघात झाला आणि त्यांच्यासमवेत 6 जणांचा, त्यांना धरून 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आपल्याला सकाळी आपल्या प्रसारमाध्यमं आणि सोशल माध्यमांमध्ये लक्षात आली. असं असताना ती गोष्ट खरी आहे का नाही खरी आहे हे विश्वास ठेवणं देखील फार कठीण होतं. माझ्यासोबत माजी आमदार त्र्यंबक नाना विषय इथं दादाचा स्वभाव जर बघितला आणि महाराष्ट्रातली ही सगळ्यात दुःखद घटना म्हणावी लागेल.
अतिशय महाराष्ट्रासाठी आणि मी तर म्हणेन देशासाठी ही अतिशय दुःखद घटना आज घडलेली आहे. आम्ही जिल्हा परिषदेच्या प्रचाराच्या फेरीमध्ये होतो आणि अचानक हे एक जणानं मला येऊन सांगितलं की अशी अशी घटना झाली आणि त्याची बातमी आली. फार मोठा धक्का आम्हा सर्वांनाच त्यावेळी बसला, कारण हा नेता अतिशय धडाडीचा नेता, महाराष्ट्रामध्ये नाव सगळे दादा म्हणायचे त्यांना आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा दादा हरपला आज, अशी भावना सर्व जनतेमध्ये तिथं मला दिसून आली. दादांची काम करण्याची पद्धत एक तर स्पष्ट वक्तेपणा, जे होतं आहे ते होतं आहे, जे होत नाही ते सरळ सांगायचे की होत नाही. मी त्यांच्यासोबत विधानसभेमध्ये आमदार असताना काम केलं. अतिशय उमदा नेता, विकासाची जाण असलेला नेता, महाराष्ट्राची पूर्ण खडाना खडा माहिती असलेला नेता आणि गोरगरीब माणसांचीही जाण असलेला, सर्वांसाठी काम करणारा नेता असा आज आपल्यामधून देवानं हिरावून घेतला. अतिशय मोठा धक्का आम्हा सर्वांना बसलेला आहे.
दादा पक्ष सोडलं तर पक्षाचं मर्यादित नव्हतेच.
नाही,
कोणी गेलं तर मिश्किल स्वभावामध्ये त्यांना आपलं
नाही. पक्ष काही नेते मंडळी असे आहेत महाराष्ट्रामध्ये की पक्ष म्हणजे तेवढ्यापुरतं पक्ष, पण सगळ्या पक्षासाठी ते आवश्यक नेते, जसे की आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, आर.आर. आबा सारखे नेते असतील, आदरणीय शरद पवार साहेबासारखे नेते असतील. ही नेते मंडळी म्हणजे पक्षामध्ये त्यांना बांधू शकत नाही आपण फक्त एका. ही सगळ्या महाराष्ट्राचं नेतृत्व करणारी मंडळी आणि त्याच्यामध्ये दादा निश्चितपणे होते. दादांचं हे जे आज निधन झालं ते सर्व महाराष्ट्राला याचा धक्का बसलेला आहे. सगळी लोकं हळहळ करतायत महाराष्ट्रातली आणि याचा धक्का तर त्यांच्या कुटुंबाला फारच मोठा आहे. आणि ह्या धक्क्यातून आदरणीय दादांचं कुटुंब आणि सर्व त्यांच्यावर प्रेम करणारी महाराष्ट्रातील जनता हे दुःख पेलण्याची ईश्वर त्यांना शक्ती देवो, एवढंच मी या प्रसंगी दादाविषयी बोलतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती शांती.
बघितलं तर महाराष्ट्रामध्ये फार दुःखद घटना घडली आणि ते विश्वास न ठेवणारी घटना आहे. बघूयात पुढे.